नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला या सीमा काकूच्या आनंदावर विरजण पडताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की रमा ही अक्षयला सुट्टी काढण्यास सांगते. रमाचं म्हणणं पटल्यामुळे तो सुद्धा सुट्टी काढतो आणि सीमा काकूला गाडी शिकवण्यासाठी गाडी घेऊन बाहेर जातो आणि सीमा काकू घाबरत घाबरत का होईना गाडी शिकते. पहिले ती घाबरते, परंतु नंतर ती आत्मविश्वासाने गाडी चालवते आणि घरी आल्यानंतर तिला ही गोष्ट सगळ्यात आधी आरती वहिनीला सांगायची असते. पहिल्यांदा इतकी मोठी गोष्ट केल्यामुळे सीमा काकू प्रचंड खुश होतात आणि ही गोष्ट ती आरती वहिनीला सांगण्यासाठी खूप उत्सुक असते आणि आनंदात असते आणि हे सगळं सांगण्यासाठी ती उत्साहामध्ये घरी जाते. परंतु घरी आल्यानंतर सगळ्यांचे पडलेले तोंड पाहून ती सगळ्यांना विचारते की काय झालं. यानंतर तिला कळतं की आरती वहिनी प्रेग्नेंट नाहीये म्हणून आणि या सगळ्यांचं दुःख तिला खूप होतं आणि ती आरती वहिनीला बघण्यासाठी आतमध्ये जाते आणि तिचं सांत्वन आणि तिला खूप धीर देताना दिसते. पण या सगळ्या गोष्टीमुळे सीमा काकूने जे धाडस केलं आहे ते मात्र मागं पडलं आहे, ते या परिस्थितीमध्ये ती सांगू शकत नाही. त्यामुळे तिच्या आनंदावर एक प्रकारचं विरजणच पडलं आहे असं आपल्याला बोलता येईल.